Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठेमहांकाळ.
kavathemahankal शहरात अतिशय विषारी असणारा ghonas साप आढळला. सर्पमित्र विजय पाटील यांनी ghonas सापाला पकडून रेस्क्यू केले. kavathemahankal तालुक्यामध्ये अतिशय विषारी असणाऱ्या ghonas जातीच्या सापाची पैदाईस मोठी होत असून ghonas सापडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. काल kavathemahankal शहरामध्ये विषारी असणारा ghonas सापाला पकडून रेस्क्यू करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. नागरिकांनी कोणत्याही सापाला मारू नये. परिसरामध्ये साप मिळून आल्यास सर्पमित्रांना संपर्क करण्याचे आवाहन सर्पमित्र विजय पाटील यांनी केलेले आहे. काल सोमवारी kavathemahankal शहरातील विद्यानगर परिसरात असलेल्या एका बंगल्यामध्ये सर्पमित्र विजय पाटील यांनी अतिशय विषारी असणारा ghonas सापाला पकडून रेस्क्यू केलेले आहे. kavathemahankal परिसरातून एका नागाला देखील रेस्क्यू केलेले आहे. kavathemahankal शहराच्या परिसरातून रेस्क्यू केलेला नाग अतिशय देखणा असून फणा काढून त्याची हालचाल नैसर्गिक खूप सुंदर होती. निसर्गाने सापांना देखील सुंदरता दिलेली आहे, ती माणसांना पाहता आली पाहिजे असे मत सर्पमित्र विजय पाटील यांनी व्यक्त केले आहे. सर्पमित्र विजय पाटील यांनी काल पकडलेला नाग अतिशय सुंदर आहे. अतिशय विषारी असणारा ghonas साप हा चाळीस ते पिल्ला पन्नास पिल्लांना एका वेळी जन्म देतो. त्यामुळे kavathemahankal तालुक्यात ghonas या विषारी सापांची संख्या वाढलेली आहे. मात्र नागरिकांनी त्यांना न घाबरता परिसरात एखादा साप दिसून आल्यास जवळपास असणाऱ्या सर्पमित्रांना तातडीने संपर्क करा असे आवाहन देखील सर्पमित्र विजय पाटील यांनी के के मराठी न्यूजच्या माध्यमातून केलेले आहे. यावेळी सर्पमित्र विजय पाटील यांनी दिलेली माहिती आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येते. फक्त चार साप आहेत भारतातले सर्वाधिक विषारी. नाग म्हणणार ghonas, चार साप सर ओळखता आले की मानवी वस्तीत हे आले तर धोका करणारे. चार साप ओळखले की शेतकरी सुखी राहतोय. आणि सर्पमित्र ghonas सापानं बदनाम व्हायला, तो साप जो ghonas साप आहे रसल वायपर, त्याच्यामुळे लोकांच्या मृत्यूत वाढ व्हायली ना विनाकारण चावल्यामुळं, आणि हे साप बदनाम व्हायले बाकीचे.
किती मोठा आहे बघा त्याची जाडी. हा अंडी घालतोय सर आणि तो पिल्ली देतोय. तो पिल्ली देणारा साप ghonas. काही सापांना पिल्ली होते, काही साप अंडी घालते.
हा.
हा की भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे. कवठेमहांकाळ तालुक्याचा सर्पमित्र असल्यामुळं कवठेमहांकाळमध्ये याची झपाट्याने वाढ व्हायली. हा पिल्ली देणारा साप आहे, जे की आज मोर, लांडोर, कावळे, गिधड, घारी असे जे पक्षी होते ते कमी झाले आहेत मित्रांनो. त्यामुळे ghonas सापाचा नायनाट करणार कोण नाही. शेड्यूल एकोणीसशे बहात्तरच्या क्लॅमनुसार सापांना कायद्याचं संरक्षण असल्यामुळं या सापाची झपाट्याने वाढ व्हायला आणि मानवी वस्तीच्या जवळ येतात. आले तर कोणी त्यांना मारू नका, इजा पोचू नका. जवळच्या सर्पमित्राला बोलवून असे साप वाचवले पाहिजे, कारण ते पण अन्न साखळीतले महत्वाचे घटक आहेत. विद्यानगर सारख्या दाट एरियामध्ये सुद्धा जो ghonas साप पकडला मित्रांनो, त्यापासून माझा पण काळजाचा ठोका चुकलेला आहे. आणि उंदरं खाऊना मदत करणार आणि जे विद्यानगरमध्ये आहेत लोक, त्यांनी जे रिकामे प्लॉट प्रॉपर्टी वाढवण्यासाठी केलेले त्या ठिकाणी उंदरांचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे आणि ghonas साप अतिप्रमाणात व्हायले, त्यामुळं तिथं स्वच्छता राखणं फार गरजेचं आहे. आणि अन्न साखळीतला महत्वाचा घटक असल्यामुळे कोणी मारू नका, साप वाचवा, निसर्ग.
आतापर्यंत किती ghonas तुम्ही पकडलेत?
आतापर्यंत कमीत कमी आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यात रुपयेतले पंचवीस पैसे म्हणजे पंचवीस टक्के आहेत ghonas, पण त्याच्या आता पन्नास टक्क्यावर झपाट्यानं वाढ झाल्या. विषारी नाग, मन्यार, ghonas, फुरसे हे साप जास्तीत जास्त आढळतात मित्रांनो. अन्यथा घोणसचं प्रमाण ह्या वर्षापासून झपाट्यानं वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. आणि काय सर तुमची शंका?
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.